काय आहे माहिती आईला बघतान बघतान आहेत आहेत म्हणजे आपली ओळख आहे कुठेतरी.
आम्ही बघतो तुमचे व्लॉग.
आम्ही कुठे आहे?
कुठे चाललो
आम्ही कुठे आहे?
सांग मग, कुठे चाललास?
आम्ही मामा.
आता जस्ट आलो आणि आल्याला घेतले आम्ही आईस्क्रीम खायला. हाय, आता वाजले काय माहिती किती वाजले, सव्वा सात. आम्ही मस्त आता घरी जायला निघालो. बघा साखरपुड्यामध्ये यांची मारामारी झालेली आहे. आम्ही आलो जेवायला, जाम भूक लागलेली. आम्ही तरी यांना सकाळी मस्त चिकनची बिर्याणी खाऊन आलतो. माझं सगळं फॅन लोक आहेत गाईज. सो हे गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आमच्या काकाचा साखरपुडा. आम्ही काय ब्लॉग शूटच नाही केला आणि मस्त तयार झालेले आहेत. आता डायरेक्ट तिथे गेल्यावरच. नीज अजून चालू आहे. मस्त दिसत. मेकअप आर्टिस्ट आमची नीलम पार्टनर आहे. Hi guys. काका मी ब्लॉग मध्ये आहे.
आता इथं फाईट होणार आहे लोगरची.
बघा नवरदेवाची अजून तयारी चालू आहे.
इथं लावा नाही.
तिकडं याच गाडी ना मग मग हा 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 आता फोटो काढतात.
नवरदेव माग बघा, झाला का? आता इकडे बघा.
टोपी घेतली की टोपी?
चला.
त्याची टोपी आहे की बांधल्या?
ध्रुव हाय कर.
हाय. आम्ही कुठे आहे?
कुठे चाललो
आम्ही कुठे आहे?
सांग मग, कुठे चाललास?
आम्ही आंबा बघत आहे.
आंबा ओ, आम्ही आंबा बघायला चाललो बोलतो. कुठे चाललो पण?
आम्ही आंबा बघत
नाही, साखरपुड्याला चाललो ना काकाच्या.
आता निघालो डायरेक्ट देऊदला.
मही इकडे वाटले, महिची फॅमिली इकडे वाटत.
मस्त नाचलो बिसलो, रास मज्जा केली. आता चाललो
अच्छा, मी काय
काय चाला चाला तिकडे
देऊदला.
जिजा.
गेलो.
आमचा नवरदेव बघू शकता.
करवला मेन.
हो, तू मेन करवलास आणि मी मेन.
चल हे बघ, तू करवली आहे का?
हा मग काका कोण आहे?
तुला व्हिडिओ करायला आणले फक्त, बाकी काही नाही.
काका कशासाठी आणले?
करवले.
मग तुलाच मी कॅमेरामॅन बनवले सांग.
कायला करवली? काही नाही त्यामुळे.
गप बघा हो इकडं.
आईस्क्रीम आलेली आहे आणि लगेच आईस्क्रीमची सुरुवात झालेली आहे. आईस्क्रीम आणायला भेटले.
आणि आल्याला घेतले आम्ही आईस्क्रीम खायला. हाय हाय, ब्लॉग बघता का? ब्लॉग बघता बघता का? पैसे देऊ, आईस्क्रीम खाऊन घ्या. आई काय करता?
ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमो नमः, श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमो नमः, उमा महेश्वराभ्यां नमो नमः, आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमो नमः, एतत् कर्मप्रधान देवताभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
ओ रिअली? मी एवढी खरंच? हे बघ,
गणपती अक्षता व्हायच्या सगळ्या इथे. निर्विघ्न वस्तू निर्विघ्न वस्तू निर्विघ्न वस्तू.
नक्की आला चालेल.
हात जोडून गणपतीची प्रार्थना करायची.
एक दिवस एक्स्ट्रा साफसफाई करायला.
नमस्कार करा आता इकडं.
विधी होऊन परत हवा खायला गेल तर.
मुलीचे बाबा मुलीला लवकर लवकर घेऊन या. नवरदेवाला गरम होत इथे, कोण भिजलाय घामानी.
चकुली फोटो काढतो काही आवाज.
माझं सगळं फॅन लोक आहेत गाईज. फॅन लोक आहेत, गरम होते आवर फॅन आहेत. मी बसले इथं आणि माझे फॅन लोक बघू शकता.
ए फोन कर बाई कोणाला, तीन वाजलं.
आई करा तुम्ही पण. काय आहे माहिती आईला बघता बघता आहेत आहेत म्हणजे आपली ओळख आहे कुठेतरी.
आम्ही बघतो तुमचे व्लॉग.
ओ तुम्ही बघता का आमचे ब्लॉग? ओ काकू तुम्ही आमचे ब्लॉग बघता का? यांना तुम्ही आता मेकअप मध्ये ओळखू नाही शकणार, पण मी मेकअप काढल्यानंतर दाखवू शकते. आत्या बघा आमची.
हाय.
हाय. अ तकदीर मामा. अ काय पण
मुलीचे मामा मुलीला ताबडतोब स्टेजवरती घेऊन या, नाही तर मी पण घरी निघालो आता.
नवरदेवाला घाई झालेली आहे. कधी बायको येईल? हो, नवरदेव उत्तावला झालेला आहे. नवरा नवरी पाटावर बसलेले आहेत.
बघ निकेश,
बोल काहीतरी बोल. काय नाही बोलला असतं ती. काय झाला?
तुझा फोटो पाहिजे होता.
कोणी माझा फोटो काढला? कॅमेरावाल्याने ना? बघ बघ कॅमेरा समोर बघायचं सगळ्यांनी. अंगठ्या घालायचं काम चालू आहे आणि आम्ही आलो जेवायला. जाम भूक लागलेली. आम्ही तरी यांना सकाळी मस्त चिकनची बिर्याणी खाऊन आलतो, तसं आमचं टेन्शन नव्हता. पण आता कसं चार वाजलं, आता चार वाजलं म्हणून आम्ही आता आलो जेवायला. बघूया जेवायला काय आहे. कोण बसल्या जेवायला? मला मगाशी प्रॉमिस केलं तर आपण सोबत बसू बोलतो जेवायला, आणि आता टाकून आले ना. काय करायचं, कॅमेरामॅन म्हणून ठेवले. <laughs> चला बघता जेवायला आलेलं आहे. ए जे पहिला घास. आई काय जेवता? मटन भात. रस्सा नको? बादली घ्या लगेच. असं आहे का? डालीची खायचं मग. पाहुणे आहेत, पाहुणे आहेत, बरोबर आहे. या जेवायला. ए जेवा, नंतर गॉसिप करा. आला ना सगळा?
तिला पत्रावलीच नाही.
लेट आला ना? पत्रावलीच नाही अजून आई. <laughs> या जेवायला मस्त जाऊन घेतो. हा काय बोलल्या? तुमचा नेव साखरपुड्याला माझ्याजवळ एकाने पण फोटो नाही काढला, मला मग राग आले. बरोबर आहे ना काकू? काकू बरोबर आहे. नको राहू द्या, आजचे दिवस कंपनी द्या, उद्या जा. <laughs> तुम्ही पण या कंपनी द्यायला. <laughs>
आम्ही नको.
कॉंग्रॅच्युलेशन, Congratulation
Thank you. आम्ही नको, आम्ही नको.
करा.
ना. Thank you. आम्ही ना आलो आलो.
आलं ना? जेवल्या? जेवल्या का?
आम्ही ना सांगू.
सांग, मी दाखवलं मग वाटतं. नाही नाही नाही, जेवल्या ना?
जेवले जेवले जेवले.
जेवलास तू?
कालच जेवलो मी.
काल जेवला? आज जेवू नको, आधीच सांगतो. बघा काका तिकडून ब्लॉग बन. आ ब्लॉगाची फायरिंग तिकडून तो करते, मी इथून करते. यो ध्रुवने ना आमचा डोका आउट केलाय. ध्रुव, ध्रुव, ए ध्रुवांश, ए इकडे. हाय गाईज, तुला कोण पाहिजे? बघा साखरपुड्यामध्ये यांची मारामारी झालेली आहे.
लागला विराज.
ध्रुव काय आला? मार मार त्याला मार.
अरे बाबा, अरे त्यांचे शेंडकार नवरा नवरी.
नवरा नवरीचा तिथे फोटोशूट चालू आहे.
मग जेवणार कधी?
बघ ना ग. आणि यांचं इथे युद्ध चालू आहे. काहीच काका बघा कुरकुरे खातो लपून लपून. यांचा बघू शकता काय चाललंय. आणि इथं माझं बघा काय चाललंय. आता बघ इथं पडला बघ ड्रेस वर, ड्रेस वर पडला. साफ करत. त्यांचं बघा आता फोटोशूट चालू झालेलं आहे. सिरीज भेटली. त्यांचं बघ काय चाललंय काय.
भाकरी भेटतील ना? मग तुम्हाला भाकरी लगेच पाच पाच झाले पाच.
चला.
जावं ना, जावं जावं.
Man of the series, man of the series भेटली.
ध्रुव, ध्रुव, कुठे गेलता तुम्ही? चायनीज भेल खाऊन आले ना? इबा की लागलं बा, इबा खरंच बघा, फक्त बघा. काकू लागली नाही? लागले ना? एकटा एकटा जाताना खाताना ते बघ, त्या आई वारा बघ आल्या काल्यान.
कोण आणेल? ती मोठी लोक इथे बसले ना.
हो, तुम्ही गपचूप गपचूप जाता आणि खाऊन आल्या. दर्श काय बोलतास?
गाईज, आमचे भाऊ पार्टी द्यायला केव्हा निघला माहिती आहे ना साखरपुड्याला? अजून का भाऊ पार्टी दिली नाही. <laughs> आ वराभावाची पार्टी नको, हॉटेलला चला. मग नवरा निघाला की आपण हॉटेलला फिरायचं ना. चला, खरंच स्पॉन्सर तुम्ही दोघाच. हा, तुम्ही दोघा ते तुम्ही भरायचा का तुम्ही भरायचा? तुम्ही बघायचा हो. काकू, घरी जाऊन जेवायला बनायचं टेन्शन नाही, हॉटेलला जायचे. स्पॉन्सर ही दोघं बसले ना ते देते बघा. चालेल. गाईज, गल्लीची नवरा करले.
कंटाळलेलो. आता वाजले काय माहित किती वाजले, सव्वा सात. आम्ही मस्त आता घरी जायला निघालो, तर भुका लागल्या म्हणून आलो आता इथं पाणीपुरी शेवपुरी खाताव. आणि याचा अवतार बघू शकता,
तुझा बाबा
मस्त दिसतो.
त्यांना कर.
आणि पुढे आमचे भाऊ बसलेले आहेत आणि आमची दीदी बसलेली आहे.
ढिंगी ढिंगी.
दाखवू दाखवते थांब. इकडे बघा. Hi guys, bye guys. आमचा हाय गाईज झोपले गाईज. आणि मम्मीचा तिकडं पाणीपुरीची ऑर्डर द्यायला गेलाय.
आणि मॅच बघतो
सावरी आले का मम्मी
मम्मी मम्मी
पप्पा
कुठं
काय कर
ऐकर तेव्हा पप्पा.
काका हाय.
गाईज काका बघू शकता.
आहेत का बोलले? हो.
बघा दोघंच खाताना आम्हाला विचारत पण नाही. काय करणार, जाऊ दे.
मोबाईल धरून बसले.
खाऊ.
खा मला इचरा खा ना, खा खा खा, नको नको खा आता.
घे मेवणे, मेवणे घे. बायकोला भरू का?
बरोबर.
बरोबर.
शव शव नका करू, पुरी टाक. काकाने खाल्लेली आहे.
अय, अख्खी खावा.
काकू काच खाली करा अजून.
द्यावा. काकूचा आमचा उपवास आहे. उपवास बघा, एक शेवपुरीचा उपवास आहे. काका काय बोलतास मग?
काय नाही, गरम गरम शेवपुरी खातोय. या तुम्ही पण खायला.
धुरला उठवा ना काकू, घरला उठवायचंच आहे ना त्याला, उठवा ना त्याला, खाऊन दे ना सुके पुरी.
काकू काच खाली करा ना.
ध्रुव ध्रुव झोपलाय.
नाही तू झोपलाय.
हसते हसते हसते.
खाऊ घालवून नाही एसी बंद करा भाऊ. मॅडम ये आपका शेवपुरी पैसा दो.
काय झालं? दे माझी पण आलेली. चलो भैया जाओ, भैया जाओ इधर से.
एक लाख रुपये, एक लाख रुपये दो हमको, एक लाख रुपये.
ए भैया जाओ. भाऊ काचवरती गरम मांगायला आले हो.
यो के यो नेपाली नेपाली.
जा या खायला. पाणीपुरी खाल्ल्यावर आम्ही उसाचा रस प्यायला घेतलेला आहे.
बघता आमचं.
काकू तुम्हाला भाऊ चाललं घरी, बाय बाय.
बाय.
या मग आता. आता का या उद्या नाही, बड्डे मम्मीचा.
उद्या ना बाबा, आता डायरेक्ट एकोणीस तारखेला.
येणार आहेत का?
सासूबाईचे बर्थडे. आग्रह केला तर येऊ.
चाललं या होलीला या. तुमची बायको बघा पालखीला या.
नाराज झाली.
नाराज झाले ना? चांगला जेवायला झालं तर जेवायला येत ना,
का ना,
जेवायला बोललं तर जेवायला येत ना.
नको नको नको, खरंच नको नको.
चला ना.
चालेल, बाय बाय.
बाय.
जस्ट आलो घरी. ध्रुव तू झोपलेला आणि अरे फोटो काढायचा होता बघ आपण नाव काढलं, मलाच कंटाळा आले.
मला कंटाळा आला आता.
जस्ट घरी आलो आणि पसारा बघू शकतो आम्ही कसा पण टाकून गेलेलो. लुक बघू शकता.
दीदी, दीदी, दीदी,
बोल.
ते कुठे गेली दीदी?
येत येत आली बघ जा.